आपल्याकडे इथे तरी तरी मॅट्रिक मॅट्रिक आहे म्हणे, तसं नाही, अमेरिकेत ग्रॅज्युएट म्हणतात, समजलं? मग त्याच्यानंतर सुरू होतं उच्च शिक्षण. मग त्या उच्च शिक्षण खूप कॉस्टली आहे रे बाबा वशा, खूप कॉस्टली आहे. शिक्षण म्हटलं की भयंकर पैसा लागतो रे बाबा, पैसा लागतो, खूप पैसा लागतो. त्यामुळे उच्च शिक्षण घेणं इतकं सोपं नाही वशा. आपल्यासारखं आपलं शिक्षण कसं झालं मायबापाला कळलं पण नाही की नाही? हा, आपण सध्या पुस्तकं मारली, आता त्या विषय आत्ता काढायची गरज आहे का? आपण कोणाची पुस्तकं मारली, वह्या मारल्या, हा विषय आत्ता काढायची गरज आहे का? आपलं शिक्षण कसं झालं ते आपल्या माईबापांना कळलं नाही एवढा म्हणण्याचा मुद्दा लक्षात घे. अमेरिकेत कसं आहे की मुलगा 18 वर्षाचा झाला की बुडावर ह की ह हा हा मॅट्रिक झाला की हा म्हणजे बाहेर, आपलं आपलं कमवा, आपलं आपलं खा, आपलं आपलं शिका. आई वडील वेगळे, मुलं मुली वेगळे, डेटिंग बिटिंग सुरू. त्यांचं, माझं नाही, मुलांचं म्हणतोय, विषय मुलांचा चाललाय. डेटिंग, तुला डेटिंग कसा शब्द कळला नाही? हा बुलंद आहे वश्या, तुझ्याकडे जेवतोय म्हणून सहन करतोय. जाऊ दे. तर सांगायचा मुद्दा काय की शिक्षण महाग रे. अरे तुला सांगतो, मी 2-4 ठिकाणी गाड्या हिंडताना बघितल्या रे, प्रौढ शिक्षण. मी लगेच आलो घरी, म्हणलं अरे अरे मुला, हे प्रौढ शिक्षण काय रे बाबा, म्हणजे माझ्या शिक्षणाची सोय होते का? अण्णा हो, प्रौढ शिक्षण इकडचं वेगळं, आपल्याकडचं वेगळं, इकडचं वेगळं. अच्छा अच्छा ठीक आहे, म्हणजे प्रौढ शिक्षण इकडे पण आहे. हा, इकडे प्रौढ शिक्षण पण आहे. हो, आणि आता ते शाळांमधून कसं आहे, तुला सांगितलं तर मगाशी की आपण काही कुठे कमी नाही आहे बरं. हा, आपण भारतीय काही कुठे नाही कमी नाही आहे. आपण आपल्या गुरुजींना अजूनही मान देतो. इकडे गुरुजींना मान द्या हे शिकवावं लागतं. हा, बरोबर आहे. आज तुला सांगतो, माझी बायको शिक्षिका आहे. हा हा माहिती आहे ना? हा, पण मला पुढचं ऐकतो का? हा, माझी बायको शिक्षिका आहे. परवा आम्ही असं कुठल्या तरी बस स्टॉपवर उभे होतो, तर दोन मुलं आली आणि माझ्या बायकोच्या पाया पडली. हो, इतकं छान वाटलं. मी बायकोला म्हटलं, अगं बायको, बायको आपलं सॉरी, अहो मॅडम, म्हटलं मॅडम तुम्ही आयुष्यामध्ये काही कमवलं नसेल, पण तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये आज इज्जत कमवली, ही सगळ्यात मोठी कमाई आहे. समजला? आपल्याकडे अजून गुरुजनांना मान देतात आणि इकडे गुरुजनांची मान शिकवावं लागतं. आता ओबामा सांगतात भारतीय विद्यार्थ्यांचं अनुकरण करा, गणित आणि भाषा विषयाकडे लक्ष द्या. मग आपल्याकडे आपण भारतीय मंडळी अगदी परंपरेपासून विदाऊट कॉम्प्युटर आउटकी पाऊणकी निमकी सव्वाकी घड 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 म्हणायचोच की नाही. आता मला विचारू नको, नाही तर माझी इज्जत काढतो. म्हणायचो ना, लाटा खाल्ल्या ना त्यांच्यासाठी बापाच्या, तू मी पण खाल्ल्या म्हणतो ना मी, काय हा खाल्ल्या ना. हा आता कसं आहे इकडे मुलं असं असं असतं, काही 2 + 2 खडा खडा खडा, तर असं आहे सेल डाऊन झाला की यांचं गणित डाऊन येतच नाही ना. हा हे बरोबर आहे, काही फायदे आहेत काही तोटे आहेत. सांगायचा मुद्दा काय वशा की इथे तुला सांगतो, ऐकतोय ना? हा, मी इथे तुला काय सांगतोय की इथे अमेरिकेतलं जे एकंदर वातावरण आहे ना थोडंसं टेन्स होतं. हा आहे, थोडंसं टेन्स आहेच नाही म्हटलं तरी. आता ते तिकडे स्वाईन फ्लूचे बळी चाललेले नाही का पाठोपाठ एक वशा लसीचा शोध लावला. हो, म्हणजे मी आलो तेव्हा स्वाईन फ्लूची साथ बोकाळली होती, आणि आता मी जेव्हा अमेरिका सोडून परत आलो ना तोपर्यंत लगेच बातमी पेपरमध्ये लस लस तयार झाली. हो, आणि आपल्याकडे तर टामू फ्लूच्या गोळ्या पाठवल्या, त्यातल्या 100 कोणतरी मारल्या. काय करतील काय सांगता येत नाही. पण वाईट आहे हे, वाईट आहे का. मला इकडे एक लक्षात आलं आता परवा काय झालं वशा, परवा असं झालं की मला इथे एका मॅनेजमेंट कॉलेजला जायचा योग आला. स्प्रिंगफील्ड बंदुकाचा का नाही, बंदुकीचा काही संबंध नाही. स्प्रिंगफील्ड नावाचं शहर आहे. हा, ते इलिनॉय स्टेटची राजधानी आहे. मी मुलाकडे जिथे गेलो होतो त्या गावाचं नाव ब्लूमिंगटन. काय? हा, ब्लूमिंगटन. ब्लूमिंगटन पासून तासभराच्या अंतरावर साधारण स्प्रिंगफील्ड नावाचं गाव आहे, तिथे युनिव्हर्सिटी आहे. आलं लक्षात? आता पुढचं सांगू? हा ठीक आहे. तर त्या तिथल्या मॅनेजमेंट कॉलेजला मी व्हिजिट द्यायला गेलो होतो. तिथले प्राध्यापक ते इतके चिडले होते, तुला सांगतो. भारताचा विषय निघाला, भारताचा विषय निघाला आणि त्यांनी माझ्यावर असं काय तोंडसुख घेतलं म्हणून तुला सांगतो. कसं त्यांचं म्हणणं बरोबर आहे, त्यांचं म्हणणं काय अगदी चूक आहे असं नाही. आम्ही भारतीय लोक स्वप्नात बघत नाही, आम्ही भारतीय लोक मेहनत करत नाही, आम्ही सगळा नन्नाचा पाडा. अहो मी म्हटलं सगळंच जर निगेटिव्ह निगेटिव्ह आहे, आता तुमचा ब्लड ग्रुपही सांगून टाका.
म्हणजे तेवढा फक्त ओ पॉझिटिव्ह आहे. म्हटलं मग आता थोडंसं पॉझिटिव्ह मध्ये या. काय असं नाही काय सगळंच कसं नन्नाचा पाडा. तुम्ही मला सांगा, आपल्या बेकारीमुळे अमेरिकेमध्ये वातावरण जेवढं हवालदिल झालं, वातावरणामध्ये एवढा गदारोळ निर्माण झाला, आपल्याकडे झाला का? आपल्याकडे नाही झाला. कारण आपल्याकडचं शिक्षण आणि इकडचं शिक्षण याच्यामध्ये मूलभूत फरक आहे प्राध्यापक महोदय. तर म्हणाले काय? म्हटलं बघा, इथे तुम्हाला व्यावसायिक शिक्षण मिळतं, आमच्या भारतामध्ये आम्ही आमच्या पिढीला व्यावसायिक शिक्षणाच्या बरोबर जीवन शिक्षण पण देतो. म्हणून असं कसं आपल्याकडे, तुम्हाला मी सांगतो म्हणे बरं का अण्णासाहेब, तुम्हाला मी सांगतो, आपल्याकडे जेव्हा राष्ट्राचा प्रश्न निर्माण होतो तेव्हा आपण कुटुंबाला आधी महत्व देतो, आणि अमेरिकेत जेव्हा अशी काही समस्या निर्माण होतात तेव्हा तेव्हा राष्ट्राला महत्व दिलं जातं. म्हटलं मान्य, तेही एक वेळ मान्य, परंतु तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, आता राष्ट्रावर अशा समस्याच येत नाही. म्हणा का भारत राष्ट्रावर अशा समस्याच येत नाही? तर म्हणा का? अहो म्हटलं आता तसं नाही. हे बघा प्राध्यापक महोदय, मी आत्ता मध्ये सॅन डिएगोला गेलो. सॅन डिएगो म्हणजे हा लॉस एंजलिसवरून तिकडे जावं लागतं, कॅलिफोर्निया, कॅलिफोर्निया बरोबर, कॅलिफोर्निया लॉस एंजलिस, लॉस एंजलिसवरून सॅन डिएगो. सांगायचा मुद्दा ते कुठे गेलो तो जाऊ दे रे. तर लॉस एंजलिसवरून आम्ही जेव्हा सॅन डिएगोला जात होतो तेव्हा असं उजव्या हाताला पॅसिफिक सागराची ती अशी किनारपट्टी आणि बाजूने हा फ्रीवे. फ्री म्हणजे फुकट रस्ता असं नको म्हणू रे, फ्रीवे म्हणजे फ्रीवे, इकडे 3 पदर 4 पदर, इकडे 4 पदर, मध्ये बागड वगैरे. आता तुला सांगायला म्हणून बागड बागड नाही रे, त्याला फुलांचे ताटवे वगैरे लावलेले. हा, आणि उजव्या हाताला असा सागर किनारा, पण त्या आपल्यासारखं नाही काही. मी तुला राष्ट्रीयत्वाबद्दल सांगतोय. सागर किनारा कसा, आपल्याकडे कसं झालं ते मुंबईला काय झालं, कोणी आपलं बोट वल्लवत वल्लवत येतात का किनाऱ्यावर येतात, नावेत आपले उतरतात, 2 किलो RDX, 5 kilo bomb, 3 kilo 3 छटाक अमुक तमुक काढतात, इकडे लाव तिकडे लाव तिकडे स्फोट कर, आणि आप नावेत बसून निघून जातात. तसं इथे नाहीये. हा, तर समुद्र पॅसिफिकला लागले की तुम्ही सरळ तिकडे काय कोणता देश चीन बिन काय लागत असेल तर सगळं जपान बिपान काय मध्ये काहीच नाही रे, फक्त सागर. तसं नाही, इतके बेसावध नाही आहेत अमेरिकन लोक. असा तो किनारा, किनाऱ्यानंतर निर्मनुष्य प्रदेश, जंगल नव्हे, हा दाट झाडीबिडी नाही. हा, मग त्यानंतर मिलिटरीचे काहीतरी एरिया असा मिलिटरीचा, सतत चेक पॉइंट, फ्लड लाईट, अमुक तमुक. का गड्या रे, ह्याला म्हणतात सीमारेषा. कुठल्याही देशाची सीमारेषा किती चौकसपणे तिच्यावर पहारा ठेवावा लागतो ते मला इथे थोडस एक मासला पाहायला मिळालं.
आपल्याकडे असं पाहिजे, आपल्याकडे असतं रे, बरोबर आहे तुझं म्हणणं, आपल्याकडे असतं, पण मला असं वाटतं थोडी सुधारणा करायला पाहिजे. म्हणजे कसं, हे बघ मी तुला सांगतो, मी नक्सलाईट एरियात काम केलेलं आहे. तिकडे कसं, इकडे एक बुरुज, इकडे एक बुरुज, आणि त्या बुरुजात मशीन गन घेऊन बसलेले, आणि त्या तो जो मध्ये जी काही पोलीस चौकी असेल किंवा काय कार्यालय असेल त्याच्या भोवती हे असं सगळीकडनं कंपाऊंड, फक्त खांब, बारबार वायर काहीच नाही. त्या कंपाऊंडमधून गुरं येतात, ढोरं येतात, बैलगाडी जाते, माणसं येतात जातात, सगळं चाललेलं आहे. कंपाऊंड आहे पण कंपाऊंडला वायर नाही, कंपाऊंडमधनं आओ जाओ घर तुम्हाला. पण इथे मात्र दोन बुरुज आहेत. हे पाहिलं की वाईट वाटतं. म्हणून मी म्हणतो आपण की नाही.